महापालिकेच्या वतीने अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये चालू असलेल्या सर्वेक्षणात बेकायदा बांधकामाचा मोठा धडाका समोर आला आहे. आठ दिवसाच्या या सर्वेक्षणात सत्तावन्न बेकायदा बांधकामे आढळून आले आहेत, तर अग्निशामक सुविधा नसलेल्या चारशे आठ इमारतींचा समावेश आहे. उपायुक्त आशिष लोकरे यांच्या माहितीनुसार सदुसष्ट इमारतींचा वापर राहण्यासाठी केला जात आहे. गुरुवारी केलेल्या पाहणीत एक नवीन बेकायदा बांधकाम आढळले. तसेच सतरा इमारतींचा वापर राहण्यासाठी केला जात आहे. एमआयडीसीतील कारखान्याला लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेचा नगररचना विभाग, अग्निशमन दल आणि कर संकलन विभागाच्या माध्यमातून हे सर्वेक्षण सुरू आहे. बावीस मे पासून सुरू झालेल्या या सर्वेक्षणात अनेक धक्कादायक बाबी उघड येत आहेत. आतापर्यंत आठशे अठ्ठ्याहत्तर इमारतींची पाहणी करण्यात आली आहे. यात सत्तावन्न ठिकाणी अनधिकृत बांधकामे दिसून आली आहेत. सामासिक अंतर अवैध वापर असलेल्या सहाशे अठ्ठ्याऐंशी इमारती आढळल्या आहेत. मिश्र वापराच्या दोनशे तीन इमारती आणि अग्निशमन सुविधा असलेल्या चारशे बेचाळीस इमारती आढळून आल्या आहेत. अर्धवट अग्निशमन सुविधा असलेल्या चारशे आठ इमारती दिसल्या आहेत, तर केवळ तेवीस इमारतींमध्ये अग्निशमन सुविधा आढळल्या आहेत. गुरुवारच्या सर्वेक्षणात एकशे नऊ इमारतीची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये नव्याने एक बेकायदा बांधकाम आढळले. सतरा इमारतींचा वापर राहण्यासाठी केला जात आहे. अग्निशमन सुविधा नसलेल्या साठ इमारती, सामासिक अंतर बेकायदा वापर करत असलेल्या अठ्ठ्याऐंशी इमारती, मिश्र वापराच्या अठ्ठावीस, अर्धवट अग्निशमन सुविधा असलेल्या चव्वेचाळीस इमारती तर अग्निशामक सुविधा असलेल्या पाच इमारती आढळल्या आहेत. महापालिका प्रशासनाने सर्व इमारतींवर कारवाई करण्याचा प्रस्ताव तयार करून एमआयडीसीला पाठविण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. या सर्वेक्षणामुळे सोलापूरच्या बांधकाम नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. महापालिका प्रशासनाने याबाबत जनतेत जागरूकता निर्माण करण्यासाठीही पुढाकार घेतला आहे.